सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. तर नवरात्रोत्सव सध्या चालू आहे आणि आज आहे नवरात्रोत्सवाची पाचवी माळ. तसं तर आज सहावी माळ आहे. आज शनिवार आहे, सोमवारी घटस्थापना झाली होती, पण तृतीया आणि चतुर्थी एकादशी चतुर्थी या तिथी एकत्र आल्यामुळे आज पाचवी माळ आहे. शनिवार आहे आज आणि आजचा ग्रे कलर आहे. तर ग्रे कलरची साडी मी घातलेली आहे आणि व्हिडिओला दुपारी सुरुवात केली. आता दुपारचे जवळजवळ चार वाजलेले आहे. सकाळी उठली, घरातले सगळं पूजा पाठ वगैरे, स्वयंपाक पाण्या रेग्युलर कामं आपले आवरले आणि सप्तशतीचा एक पाठ पण केला. माझे पाठाचं सध्या चालू आहे, पाठ करते मी, कधी दोन कधी एक, जसं ॲडजस्ट होईल तसं. तर आज एक पाठ केला आणि आज दुपारून मी आज करते आहे कन्यापूजन. तर कन्यापूजनचं सामान घेण्यासाठी गावात जाऊन आली मी इतक्यात. आणि काय काय सामान आणलं कन्यापूजनचं आणि काय काय करते कन्यापूजनचं मी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ खूप छान असणार आहे. आणि हो, कन्यापूजनला एक वस्तू मात्र आठवणीने तुम्हाला कन्यांना द्यायची आहे. ते के ती वस्तू दिल्याशिवाय कन्यापूजन पूर्ण होत नाही. तर ती कोणती वस्तू आहे हे तुम्हाला व्हिडिओ बघितल्यानंतरच समजेल. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर कन्यांना देण्यासाठी हे बघा, मी इथे हे रुमाल आणलेले आहे, हे छोटे रबर बँड आणलेले आहे, टिकल्याचे पॉकेट, हे हेअर बेल्ट्स, पावडरचे डबे, मेहंदी कोन, नेल पेंटच्या बाटल्या आणि हे बघा ह्या चुनरी आणलेली आहे. आणि हे बघा कन्यांना म्हणजे छोट्या कन्यांना देण्यासाठी हे मस्तपैकी गुलाबाची फुलं पण मी आणलेली आहे. आणि कन्यापूजनचं खूप छान म्हणजे आपण कन्यापूजन करतो ना तर नवचंडी केल्याचं य पुण्य आपल्याला भेटत असतं, त्यामुळे हे कन्यापूजन करायचं असतं. तर चला, तर आता हे जे कन्यापूजनसाठी मी सामान आणलेलं आहे ना, मी कॅरी बॅग आणलेलं आहे मस्तपैकी. आणि हे बघा रोहिणी ना त्याच्यामध्ये सामान पॅकिंग करते आणि मी ना आता कन्या कन्यांना प्रसाद देण्यासाठी ना खीर बनवतीये. गिरू, हे बघा हे गिरूचा अवतार बघा. गिरू अगं तुझा काय अवतार आहे, माझा व्हिडिओ चालू आहे बेटा. जाऊ आता, गिरू लहान आहे ना, गिरूला काही समजत नाही, गिरू ना कसा अवतार करून ठेवते. तर गिरू बसली तिच्या शेजारी, मम्मी शेजारी. आणि रोहिणीचं ना पॅकिंग चाललं आहे. तर ही मस्तपैकी कॅरी बॅगमध्ये सर्व वस्तू व्यवस्थित पॅक करते आणि मी खीर करते. तर तुम्हाला खीरची रेसिपी पण रेसिपी पण दाखवते. मला एका ताईंचा ताईंची कमेंट आली होती खीरची रेसिपी दाखवा, तर मी तुम्हाला आता खीर बनवण्याची रेसिपी दाखवते. तोपर्यंत रोहिणीचं सामान पॅकिंग होईल. तर कन्यांना प्रसादासाठी मी खीर देणार आहे. आणि ही बघा खीर देण्यासाठी मी इथे इंद्रायणी तांदूळ खीर करण्यासाठी इंद्रायणी तांदूळ घेतलेले, ते मी भिजत टाकते पाण्यामध्ये, स्वच्छ निवडून घेतले, असं घाण नव्हतीच काय त्याच्यामध्ये, स्वच्छच घेते मी घेताना. तर हे तांदूळ मी आता अर्धा तास छान भिजू देते, तोपर्यंत बाकीची तयारी करते खिरीची.
तर खिरीचे तांदूळ अर्धा तास छान भिजले, मी स्वच्छ धुवून घेतले. आणि हे बघा, हे थोडंसं खोबरं किसून घेतलं आणि काजू बदाम कुटून घेतले ग्लासमध्ये बत्त्याने, कारण कुटून छान चव लागते. आणि थोडीशीच खीर करायची मला नऊ कन्यांपुरती, त्याच्यामुळं ही सर्व तयारी मी थोडी थोडी केलेली आहे. आणि हे बघा, हे दोन चार वेलदोडे मी सोलून घेतले. ते वेलदोडे मी ह्या तांदळात टाकून दळून घेते. ते बघा, हे दोन चार वेलदोडे आहे. वेलदोड्यांची चव छान लागते, वेलचीपेक्षा डायरेक्ट वेलदोडे सोलून घेतलेले कधी पण बेटर. तर हे वेलदोडे हे तांदळात टाकून मी हे छान मिक्सरला म्हणजे थोडं अचर अचर दळायचं, लई बारीक नाही दळायचं, दळून घेते. असे थोडे गरमरीत हे तांदूळ मी मिक्सरला छान वाटून घेतलेले आहे आणि मस्त वास येते वेलदोडे टाकल्यामुळे. इथे गॅसवर पातेलं तापत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकते सर्वप्रथम थोडंसं साजूक तूप. आणि तूप तापल्यानंतर याच्यामध्ये मी बारीक केलेले काजू बदाम आणि खोबरं टाकते. तसं तर काजू बदाम वरतून घातले तरी चालतात, पण आता मला थोडीच खीर करायची आहे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये हे थोडं परतवून घेते. प्रथम खोबरं थोडं परतवून घ्यायचं, किंचित नॉर्मल नॉर्मल गोल्डन कलर येऊ द्यायचा खोबऱ्याचा. आणि खोबऱ्याचा कलर नॉर्मल चेंज झाला आहे. याच्यामध्ये लगेच मी हा काजू बदामाचे कूट टाकते आणि हे पण नॉर्मल परतते मी. आणि आता लगेच याच्यामध्ये मी मिक्सरला दळले तांदूळ टाकते. आणि हे छान गोल्डन कलरचं झाल्यानंतर आहे ना, मी आता याच्यामध्ये हे दळले तांदूळ टाकते. हे बघा, तर हे सर्व दळले तांदूळ मी ह्या पातेल्यात टाकून घेतलेले आहे आणि हे चांगलं आता एकसारखं एक जीव हलवते. हे मात्र पटपट पटपट हलवायचं, कारण याच्या गठुडे होऊ शकता. हे बघा, या पद्धतीने सारखं हलवत राहायचं. हे बघा, पाच मिनिट्स कंटिन्यू सारखं हलवल्यावर खीर छान आळली आहे आणि मस्त शिजली. आता आता शिजल्यानंतर याच्यामध्ये मी दूध टाकते. तर आमच्या गल्लीत बऱ्याच छोट्या छोट्या कन्या आणि त्या सर्व घरी आल्या होत्या आणि त्या गिरूबरोबर खेळत होत्या पुढच्या रूममध्ये. त्यामुळे तुम्हाला घरात बराच कल्ला ऐकायला येत असेल. आता लहान लहान मुली म्हटल्यावर कल्ला करणारच. आणि टी व्ही पण चालू होता.
आणि परत छान एक जीव करून घेते, सारखी हलवती आहे. आता इथे थोड्या वेळासाठी बारीक गॅसवर मी खीर छान शिजू दिली आणि हे बघा आता दूध मस्त मिक्स झाले आणि छान टेक्स्चर आलं आहे खिरीला. आणि आता खीर छान उकळली आहे. आता याच्यामध्ये मी चवीप्रमाणे साखर टाकते. आणि अतिशय मस्त वास येतोय, खूप छान झाली खीर. आणि सर्वात शेवटी याच्यामध्ये मी आता मीठ टाकते, थोडंसं किंचित नॉर्मल मीठ, कारण कुठलाही गोड पदार्थ करताना थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे त्याची चव आणखीन छान लागते, असं गार नाही लागत खायला. थोडंसं मीठ टाकलं मी याच्यामध्ये आणि खीर परत उकळू दिली छानपैकी. आणि ते खीर छान आता छान उकळली आहे. आता गॅस मी बंद करते. तर आता माझी खीर करून झाली होती, खीर थंड होत होती मुलींना खाण्यासाठी आणि रोहिणीचं पण सामान पॅकिंग करून झालं होतं आणि कन्यापूजनाची वेळ झाली होती. तर हे बघा सर्व मुली आलेली आहे आणि मी गिरिजापासून कन्यापूजन करायला सुरुवात केली. तर मी सर्वप्रथम आहे ना सर्व कन्यांचे, छोट्या मुलींचे पाय धुतले आणि मी ह्या कन्यांसाठी देवाचेच ताटतांबे घेतले. अर्थात मी कुणालाच ओवाळायला किंवा कुणाचंच काही करायला देवाचे ताटतांबे घेत नाही, ते फक्त देवासाठी वापरते. पण ह्या छोट्या कन्या म्हणजे नवचंडींचं स्वरूप असतं, नवदेवींचं रूप असतं, त्याच्यामुळं मी खास करून हे देवाचे ताटतांबे घेतलेले आहे. नाही तर मी बड्डे असो किंवा काही ओवाळायचं असो मी स्टीलचे ताटतांबे वापरते, पण ह्या कन्या म्हणजे नवदुर्गांचं रूप असतं, त्याच्यामुळं मी देवाचे ताटतांबे घेतलेले आहे. आणि मस्त त्यांचे पाय धुतले आणि पदराने पुसून काढले पहिलं. म्हणजे कन्यापूजनची माझी तरी अशी पद्धत आहे, तुमची कशी आहे ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि सर्व कन्यांचे पाय धुवून झाल्यानंतर तोपर्यंत माझी खीर पण एकीकडे थंड होत होती, कारण लहान मुलींना कसं गरम गरम खीर खायला थोडंसं त्रास होऊ शकतो, त्याच्यामुळे खीर पण मी पातेल्यात डिश वाटणमध्ये काढून ठेवली होती थंड होण्यासाठी. आणि आता लहान मुली जरी म्हटल्या तरी पण क्लास वगैरे असतो, त्याच्यामुळे माझं पटपट चालू होतं करणं. तर हे बघा आमच्या गिरिजाची काय लडबड लडबड चालू आहे. गिरिजा सगळ्यात छोटी होती. कन्यापूजन करताना दोन वर्षाच्या पुढच्या मुली आणि ज्या महिला मुलींना पिरियड येत नाही अशा मुली चालतात. तर मी हात पाय धुतल्यानंतर त्यांच्या पायावर छान कुंकू आणि स्वस्तिक काढलं, हाताला त्यांच्या अत्तर लावलं, कपाळी हळदी कुंकू लावलं, डोक्यावर फुलांच्या पाकळ्या टाकल्या आणि नंतर त्यांचं दर्शन घेतलं आणि कन्यांचं ओवाळून छान औक्षण केलं. तर गिरिजाने बघितला का मला कसा आशीर्वाद दिला. गिरिजा बघते ना घरामध्ये, तर तिला अशी आशीर्वाद द्यायची सवय लागली आहे. ते बघा या पद्धतीने ना आम्ही कुंकवानी स्वस्तिक काढलं सर्व मुलींच्या पायावर मस्त.
आणि मुलींना पण खूप आनंद वाटत होता हे करताना. सर्व मुलींना छान वाटत होतं, कारण त्यांना मी आणलेल्या वस्तू पण खूप छान होत्या. ते बघा, ही आमच्या शेजारीच संजू भाऊ नाईक राहतात, त्यांची छोटी कन्या आहे. त्यांचा व्हिडिओ तुम्हाला मागे दाखवला आहे मी. तर हा पायावर स्वस्तिक काढून झाल्यानंतर कपाळावर हळदी कुंकू, अक्षता आणि फुलांच्या पाकळ्या वगैरे टाकल्या आणि नंतरपैकी छान मस्तपैकी ओवाळलं. हातांना छान स्प्रे वगैरे मारला. स्प्रे म्हणजे अत्तर आणलं होतं मी देवाचं लहान मुलींसाठी. आणि सर्व कन्यांच्या मी पाया पडली, कारण ह्या कन्या ह्या देवी स्वरूप असतात. आणि बघा किती छोट्या मुली पण बघा कसा आशीर्वाद देत आहे. आणि ही पण आमच्या संजू भाऊंचीच भाची आहे, त्यांच्या घरी आलेली होती ती. आणि कोइन्सिडेंटली मग मला त्या त्यांच्याच घरून तीन कन्या आलेल्या होत्या. तर ही त्यांच्या बहिणीची मुलगी आहे. तर त्यांच्या स्वतःच्या दोन मुली आणि त्यांची भाची अशा त्यांच्या घरून तीन कन्या मला भेटल्या. आणि हो, तुम्ही विचार करत असाल की कन्यापूजन तर अष्टमीला करतात आणि शुभांगीने आज पाचव्या माळीला कसं काय कन्यापूजन केलं. तर कन्यापूजनाचा असा कुठलाही नियम नाही बरं का, कारण घटस्थापना केल्यापासून आपण कुठल्याही दिवशी, अगदी दसऱ्याच्या दिवशीपर्यंतही आपण कन्यापूजन करू शकतो, कारण परत कुठल्या ना कुठल्या अडचणी वगैरे येऊ शकतात. त्याच्यामुळे मग मी माझ्या सोयीनुसार आज मी कन्यापूजन करून घेतलं. आणि कन्यापूजनचं खूप महत्त्व आहे. जेवढं महत्त्व घटस्थापनेला आपण नऊ दिवसांचे उपवास धरतो, अखंड दिवा लावतो, त्याला जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व कन्यापूजनाचं आहे. तर हे बघा, ही खीर मी आधी थंड व्हायला ठेवून दिली होती. ही खीर पण रोहिणीने लगेच आणली आणि मुलींना खायला दिली, कारण बऱ्याच मुलींचा क्लास होता.
धर बाळा, धर गिरू धर, सगळी खाऊन घे.
मग मी त्याच्यामुळे जिला क्लास असेल तिचं लगेच आवरून दिलं आणि तिला खीर सगळ्यांनाच खायला दिली.
हा.
म्हणजे एकीकडे माझं कन्यापूजन पण चालू होतं आणि एकीकडे मुलींचं खीर म्हणजेच प्रसाद खायचं काम चालू होतं. कारण आता कसं हल्लीचं इंग्लिश मिडियमचा जमाना आहे, सगळ्या मुली इंग्लिश मिडियमला आणि सगळ्यांनाच क्लास असतात. त्याच्यामुळे आपण पण त्यांच्या सोयीचा पण विचार केला पाहिजे. तेही बघा, ही काव्य आहे, तिला पण क्लासला जायचं होतं. मग मी तिचं पण पटकन पाय धुतले, पायावर स्वस्तिक काढलं, औक्षण वगैरे केलं, डोक्यावर चुनरी घातली, गुलाबाचं फूल लावलं, खीर खाल्ली तिने आणि मग तिला क्लासला जायचं होतं, त्याच्यामुळे तिचं पटपट आवरून दिलं. वापरलं सगळं. जी महत्त्वाची वस्तू द्यायची असती कन्या कन्यांना ती म्हणजे हे श्रीफळ. श्रीफळ मात्र प्रत्येक कन्याला आठवणीने द्यायचं, त्याशिवाय आपलं कन्यापूजन परिपूर्ण होत नाही. तर काव्याला क्लासला जायचं, त्याच्यामुळे काव्या चालली, जा बाळा. तर ज्या ज्या मुलींना क्लासला जायचं होतं त्या मुलींचं मी लगेच सगळं पूजन करून घेतलं. म्हणजे पाय धुवून, पाय पुसून, स्व गंधाची स्वस्तिक काढून, हळदी कुंकू लावून, औक्षण करून त्यांना भेट वस्तू देऊन त्यांना खीर खायला दिली. मग त्या मुलींना लगेच पाठवून दिलं, कारण त्यांना क्लास होता. आणि ज्या मुलीं एकेकीला आवरून घेतलं. म्हटलं होतं सगळ्यांचं एका वेळेस सगळं बरोबर करू, पण एवढं काही ॲडजस्ट होत नव्हतं. मग मुलींच्या सोयीने आणि माझ्या सोयीने मी असं साध्या पद्धतीनं कन्यापूजन केलं आणि सर्व कन्यांचे पाया पडून आशीर्वाद घेतले. कारण ह्या नऊ कन्या नाही तर ह्या नवदुर्गांचे अवतार असतात. त्यामुळे ह्या कन्यापूजनचं नवरात्रामध्ये खूप खूप महत्त्व आहे. मी दरवर्षी कन्यापूजन करते, जेवढ्या कन्या भेटतील तेवढ्यांचंच करते. दरवर्षी नऊ कन्या भेटतीलच असं काही नाही. तर ही स्वरा आहे आमच्या शेजारीच, म्हणजे ना संजूभाऊ नाईक यांच्या शेजारी राहता करंजकर मावशी, त्यांची नात आहे स्वरा. तर ती शाळेतनं आता सव्वा पाचला आली आणि लगेच ती आमच्या घरी आली पाच दहा मिनटात. तर पाचचा टायमिंग दिला होता मी कन्यापूजन करण्यासाठी, पण सर्व मुली येता करता जवळजवळ साडेपाच वाजून गेले होते. आणि आपण किती पण कन्यांचं पूजन करू शकतो, एक दोन नऊपर्यंत आपण कितीही कन्यांचं पूजन करू शकतो. तसेच आपण आपल्या स्वतःच्या कन्येचं पण पूजन करू शकतो. त्यामुळेच आम्ही गिरिजाचं पण कन्यापूजन केलं. पण गिरिजा जरा त्रास देत होती. तिचं अगोदर केलं आणि नंतर मग तिला तिच्या बाबांनी घेतलं, कारण ती इतक्या वेळ काही शांत बसू शकत नाही, तिचे काही ना काही उद्योग चालू होते. आणि ही बघा, ही आमची शेजारी संजू भाऊ नाईक तुम्हाला सांगितलं मी, तर त्यांची ही मोठी मुलगी आहे. त्यांच्या दोन मुली आणि एक भाची असं तीन कन्या त्यांच्या घरून आल्या होत्या. तर ही त्यांची मोठी मुलगी आहे. तर ही पण कन्यापूजनसाठी आलेली होती. तर मग मी तिला पण पाय धुतले, पायावर स्वस्तिक काढली, कपाळाला गंधाक्षता लावल्या, फुलांच्या पाकळ्या डोक्यावर टाकल्या आणि तिचं औक्षण केलं. सगळ्या कन्यांचं ज्याप्रमाणे केलं त्याप्रमाणे, कारण जवळजवळ दहा वर्षाच्या आतील मुली हे कन्यापूजनसाठी चालतात.
त्याला ना चमचा चमचा.
पाय पडायचं झालं मला तुझ्या
नको नको नको.
मम्मीसाठी दिसते तू.
आता माझ बारी हा.
थांब, शृंगारते सगळ्यांना. रोज दिसते का शृंगार तुझी होईल ना शूटिंग. तसेच कन्यापूजनला श्रीफळ जेवढं महत्त्वाचं असेल तसंच ही चुनरी पण ही देवीचे आशीर्वाद म्हणून मानली जाते. तर ही चुनरी पण मात्र प्रत्येक कन्येच्या डोक्यावर टाकायची. मी छानपैकी सेफ्टी पिन आणल्या होत्या आणि सगळ्या दुर्गा नवदुर्गांच्या डोक्यावर ही चुनरी ठेवून मी सर्वांना छान गुलाबाचे फुलं वगैरे लावले. पण नेमकं काय झालं, कुणाला क्लासला जायचं कुणाला काय, त्याच्यामुळे सर्व मुली एका वेळेस नाही दिसत आहे तुम्हाला, कारण ज्यांना क्लासला जायचं त्या मुली गेल्या होत्या पुढे. आणि हे बघा, ही अतिशय गोड होती आमच्या गिरूसारखीच. तर आमच्या संजूभाऊची भाची तुम्हाला सांगितलं मी, तर बघा किती छान दिसते ती.
इकडे बघ. बघू नाराज. अशा प्रकारे मी काही कन्यांचं पूजन केलं तर काही कन्यांचं पूजन रोहिणीने केलं आणि रोहिणीने ड्रेसच घातला होता, कारण ती काही एवढी काही जास्त साडी घालत नाही. तर जवळजवळ चार ते पाच कन्यांचं पूजन केलं आणि आता हे बघा बाकीच्या कन्यांचं पूजन आता रोहिणी करते. तर रोहिणीने पण मस्तपैकी गुलाबाचं फूल वगैरे त्या चुनरीला लावून छान तिने कन्यांच्या डोक्यावर टाकलं आणि छान पूजा तिने पण केली आहे. ते चुनरी चुनरीचं पण महत्त्व आहे, चुनरी पण कन्यांना द्यायची असती, कारण ती चुनरी म्हणजे देवीचा आशीर्वाद समजला जातो. आणि अशा प्रकारे मी चुनरी पण आठवणीने घेऊन आली होती. तर आता रोहिणी करते कन्यांचं पूजन. तर ही आमच्या जवळच वरंदळमाळ्यामध्ये दीपक वरंदळ राहतात, आमचे नातेवाईकच येते, त्यांची मुलगी आहे परी. तर ही आमच्या गल्लीत वैद्य भाऊ राहतात, स्टेट बँकेत आहे ते कर्मचारी. तर त्यांची नात आहे श्रुतिका, श्रुतिका नाव आहे तिचं. तर ही आमच्या गल्लीतीलच कांगणेबाई राहता. तर पूजा कांगणे यांची मुलगी आहे, स्वरा कांगणे नाव आहे हिचं.
मम्मीचे पप्पा करते ना.
आणि सर्व कन्यांचं पूजन झाल्यानंतर आहे ना गिरूचं आम्ही शेवट केलं. गिरूचे पाय धुतले होते अगोदर, पण गिरू ना हे ओढ ते ओढ खूप त्रास देत होती, त्याच्यामुळं गिरूचं आम्ही सर्वात शेवटी पूजन केलं. ते हे बघा आता गिरूचं करतोय. तर गिरूच्या डोक्यावर छान चुनरी वगैरे घातली. गिरूला तसा नखरा मेकअप करायला खूप आवडतो, पण ती खूप त्रास देते. आणि आता आम्ही आलोय गावाबाहेरच्या देवी मंदिरात, भगवती मंदिरात. तर हा व्हिडिओ आहे रविवारचा सकाळचा. रविवारी सकाळी सकाळी आम्ही म्हाळोबाला दर्शनाला जाऊन आलो आणि येता येता तसंच आम्ही ब गावाबाहेरील देवी मंदिरात भगवती मातेच्या दर्शनासाठी आलेलो आहोत, कारण मिस्टरांना सुट्टी असते आज रविवारी. आम्ही दर रविवारी आम्ही म्हाळोबा महाराजांच्या दर्शनाला जातो आणि आता आम्ही हे भगवती मातेच्या मंदिरात दर्शनाला आलेलो आहोत. तर हे बघा भगवती मातेचं रूप किती उठून दिसतं आहे. तर आम्ही सकाळी सकाळी दर्शनाला गेलो होतो, कारण दर रविवारी आम्ही सकाळीच महा म्हाळोबा महाराजांच्या दर्शनाला जातो आणि येता येता तसंच आम्ही देवीला गेलो आणि पाऊस चालू होता नेमका, त्यामुळे मंदिरात काहीच गर्दी नव्हती. त्यामुळे आमचे खूप छान दर्शन झाले, खूप छान वाटले. सगळे होतो आम्ही, गिरिजा, मी, तेजस आणि मिस्टर.
टीम मध्ये डॉक्टर आहे आपल्याकडे, काय एवढं टेन्शन नाही.
मध्ये होऊन जातो
डॉक्टर, इंजिनियर, आर्किटेक्ट, बिल्डर म्हणजे.
आपले तुम्ही डॉक्टर तुम्ही अतिशय खडे आहे काय गोष्टी.
तर इथं सप्तशृंगी देवी मंदिराच्या इथे आम्ही आलेलो असताना तर सप्तशृंगी देवी मंदिराच्या इथे हा लायन्स क्लब आणि कोणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे हा अजून
Lions club hospital.
Sanap hospital यांच्या विद्यमानाने स वारकऱ्या म्हणजे सर्व भाविकांसाठी यांनी हा उपक्रम राबविलेला आहे. बी पी शुगर फ्रीमध्ये चेक चेकअप आहे. तर आपल्यासोबत आहे सूरज चकोर साहेब आणि विकास महाजन भाई साहेब. तर काय सांगाल, तुम्हाला ही सेवा देताना कसं वाटतंय?
आम्ही Lions Club of Sinnar Unity या संस्थेतर्फे व सानप हॉस्पिटल यांच्यातर्फे संयुक्त विद्यमानाने आम्ही हा शुगर कॅम्प आयोजित केलेला आहे.
हां हां
तर सर्व जनतेला आम्ही आव्हान करतो की ह्या दिवसभर हा कार्यक्रम आहे, प्रत्येकाने याचा लाभ घ्यावा.
लाभ घ्यावा. बरोबर. सूरज भाऊ काय सांगशील तू? बोला, दोन शब्द बोला.
काय नाही, आमच्या सेक्रेटरीने सांगितलं तेवढं बस झालं.
डॉक्टर साहेब दोन शब्द सांगा जनतेला.
नमस्कार. नवरात्रीच्या या शुभ मुहूर्तावर लायन्स क्लब ऑफ सिन्नर युनिटीतर्फे आम्ही दरवर्षी हा कॅम्प घेत असतो. यामध्ये मोफत मधुमेह, बी पी तपासणी होते. आज पण जवळपास पन्नास एक भाविकांनी याचा लाभ घेतला आणि बऱ्याच लोकांना नवीनच शुगर कळाली, कोणाचे बी पी कंट्रोलमध्ये नव्हते. तर या आजच्या या निमित्ताने असं सांगू इच्छितो की आपण ही स्क्रीनिंग, बी पी, शुगर यांना सायलेंट किलर म्हणतात, त्यांची स्क्रीनिंग नेहमी करत जा.
बरोबर.
धन्यवाद.
Okay okay. हे बघा, हे कर्मचारी आहे बीपी शुगर. तर काय होतं, आपण आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये स्वतःकडे दुर्लक्ष करतो, डॉक्टरांकडे जायचा कंटाळा करतो. तर इथं हा फ्रीमध्ये चेकअप आहे, तर इथं सर्वात जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा असं मी सर्वांना विनंती करते. तर हे बघा, हे सर्व लायन्स क्लब आणि डॉक्टर सानप यांचा स्टाफ इथे आहे.
नाही नाहीये, पण तो निघतो म्हणजे चेक केल्यावर समजेल.
सोबत आहे आपण त्याच्यासोबत.
One zero six one zero six.
सहा झाला असेल सकाळी.
मी पण चहा आणि पोळी.
लक्ष ठेवा आमच्यावरती.
तर इथे डॉक्टर सानप स्वाय साहेब स्वतः सर्व भाविकांचा बी पी चेक करताय आणि शुगर चेक करण्यासाठी पण तिने त्यांनी इथे मुलं मुली ठेवलेले होते. तर रोहिणी आणि मी चेक केलं, तेरसनी आणि रमेशांनी काही चेक केलं नाही, कारण गिरिजा तिच्या बाबांना त्रास देत होती आणि तेरस म्हणे मी मामाच्या वर्षी सदाच्या वेळेस सगळं चेक केलेलं आहे मम्मी. तर हे बघा, रोहिणीचं पण बी पी चेक केलं आणि मी पण बी पी आणि शुगर चेक करून घेतलं.
फोटो मारून घेऊ.
या ना, सांगू ना आम्ही, या.
ए तुषार, तू पुढे ये रे.
शुगर चेक करायची आहे. हो.
जा, तू कर रे, मी आता फोटो काढ. ए, दाद्या.
हो, राहा उभे राहा.
चला लवकर चला. हो हो.
ग्रामीण काय शहरी?
पटेल, पाचशे शुगर.
त्रास नाही झाला पण त्यांना?
पाचशे एकोणतीस होती ना?
वहिनी,
ताईची किती?
नॉर्मल असं व्हा ना.
एकशे बावीस.
हो, असं असं क्रॉसमध्ये
सर, असा होय, बोर्ड गेलो असा नाही का? ताई.
तर हे सर्व कर्मचारी म्हणजे सदस्य आहे लायन्स क्लब ऑफ सिन्नर सिटीचे.
सदस्य.
तर काय सांगाल तुम्ही Mahendra भाऊ?
Lions Club of Lions Club of Sinnar Unity.
या महिला वर्ग आहे सर्व. तर तुमच्या याचं नाव सांगा.
लायन्स क्लब ऑफ सिन्नर युनिटीचे आम्ही सगळे सदस्य आहोत.
अच्छा.
आणि आज आम्ही इथे फ्री ब्लड शुगर चेकअपचा कॅम्प आयोजित केलेला आहे.
कॅम्प आयोजित केले. हां.
तर त्यासाठी ते सर्व जे मंदिरात भाविक येतात ते इथे चेकअप करून जातात. तर त्यांना त्यांचा अवेअरनेस होतो तेवढं.
हो, बरोबर आहे. छान छान, खूप छान उपक्रम राबवला ताई तुम्ही सर्वांनी आणि खूप खूप धन्यवाद तुमचे सर्वांचे. आणि मी तरी सर्व जनतेला आवाहन करते की ज्या ज्या भाविकांना शक्य होईल त्यांनी तरी ह्या सेवेचा लाभ घेतला पाहिजे, कारण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो, दवाखान्यात जायचा कंटाळा करतो. तर हा फ्री फ्री कॅम्प आयोजित केलेला आहे, तरी सर्वांनी याचा फायदा जास्तीत जास्त घ्यावा आणि खूप खूप सर्वांचे तुमचे धन्यवाद. Thank you. Okay, thank you.
धन्यवाद ताई.
Lions Club of Sinnar Unity.
Thank you. Lions Club of Sinnar युनिटीचा विजय असो.
धन्यवाद.
धन्यवाद. तर भगवती मातेचे दर्शन करून, म्हाळोबा महाराजांचं दर्शन करून आम्ही आता घरी चाललेलो आहो. आणि Lions Club of Sinnar Unity आणि डॉक्टर सानप संयुक्त विद्यमाने इथे कॅम्प आयोजित केलेला आहे, blood sugar free free checkup. तरी मी सर्व जनतेला आवाहन करते सिन्नरच्या का सर्वांनी जास्तीत जास्त त्याचा फायदा घ्यावा, कारण आपण असं दवाखान्यात जात नाही, आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. कोणी पण जेंट्स असो, महिला असो, चाललंय चाललंय, दुखलं काही थोड्यापुरतं थोडं गोळी घ्यायचं आणि चालू द्यायचं. तर कृपया असं न करता आज तरी तुम्ही जाऊन याचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा असं मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छिते. आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि आता मी चालले घरी. चला, बाय बाय. नाही बघा, गिरिजा आहे माझ्या मांडीवर. गिरू, गिरिजाने काहीतरी हातात घेतलंय खेळणं. काय रिजा हातामध्ये? तिच्या हातामध्ये ना गाडीला आम्ही हे लावलेले मोबाईल अटकवण्याचा स्टँड आहे, तो घेतला गिरिजाने हातामध्ये. गिरिजाला देवीला आलं का हे घ्यायचं ते घ्यायचं, पण सकाळी सकाळी गेलो त्याच्यामुळे दुकानं बंद होते, त्याच्यामुळे गिरिजाला काही घेतलं नाही. तर गिरिजाने ना हा स्टँड घेतलाय.